आज ना जरा वेगळ्या विषयावरती बोलूया. म्हणजे बहुतेक लेडीजने मला डी एम केलेले आहेत की तुमची टिफिन सर्व्हिस मिळेल का, तुमचे रेट काय आहेत टिफिनचे, मी लोअर परेलला आहे, लालबागला आहे किंवा वरळीला आहे, मला मिळेल का, तुम्ही कुठे राहता, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का. ह्या सर्व प्रश्नांना मी एकच उत्तर देते की मी हे जे पण करते ते माझ्या फॅमिलीसाठी करते. मला जेवणाची आवड आहे म्हणून मी ते घरामध्ये जे करते तेच मी व्हिडिओद्वारे शेअर करते. तर माझी छोटी फॅमिली आहे आणि छोट्या फॅमिलीसाठी मी हे कमी क्वांटिटीमध्ये बनवते. हल्लीचाच प्रश्न, ताई तुम्ही कॅटरिंग स्टार्ट करा, हॉटेल ओपन करा. ओ my God, हे सर्व पॉसिबल नाही आहे, कारण की माझ्याकडे एक छानसा जॉब आहे, ते सांभाळूनच मला हे सर्व करायचं आहे. तर तुम्ही मला हेल्प करा, मला तुम्ही सपोर्ट करा.
जॉब, घर
सांभाळून व्हिडिओ करणं खूप कठीण आहे. काही जणींना जमवू शकतं, मी असं काही म्हणत नाही आहे, पण बहुतेक जण इन्स्पायरसुद्धा होतात माझ्या व्हिडिओने, त्यांना आयडिया मिळते टिफिन बॉक्सची. तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करा, पेजला असाल तर फॉलो करा.